स्कंदी बैसता जाण जगीवानी भाग्यपण तैसे वर्णन रावणाचे.
पहा त्या ठिकाणी एखाद्या हत्तीच्या आणि अंबारीमध्ये, सोन्याच्या अंबारीमध्ये जे बसले ते, हा, ज्यांना हमेशा करता अंबारीमध्ये, हेलिकॉप्टरमध्ये, विमानामध्ये बसून जायची सवय आहे, ते काही तुम्हाला काही टमटममध्ये बसून आपटत जाईल का? कधीच नाही. हे टमटम आहे. राजा रावण म्हणजे टमटम आहे. आणि भगवान श्रीरामचंद्र प्रभू म्हणजे प्रत्यक्ष हेलिकॉप्टर विमानाचं स्वरूप आहे. आणि त्यांना सोडून ह्या खद्रावळीवरती म्हणजे जो असणारा लंकेचा राजा रावण आहे त्याच्याकडे आम्ही सुद्धा पाहणार सुद्धा नाही, अशा प्रकारची वृत्ती सीता मातोश्रींची आहे.
शूर्पणखेची ऐकोनी वचन सीता सांडी हेळसून जैसा हंसन पाहे क्षण तैसे वचन उपेक्षी.
पहा सीता मातोश्रीने अगदी त्या ठिकाणी किळस केली, एवढं सांगितलं राजा रावणाला त्या ठिकाणी वरमाला समर्पित करा, परंतु सीता मातोश्रींनी कशी किळस केली त्याची, तर ज्याप्रमाणे राजहंस असतात बरं का, राजहंस फक्त अगदी मोत्यांचाच चारा सेवन करतात आणि शुद्ध दूध पितात, हा तशा. आणि जर का सेन जर पाहिलं राजहंसानं तर त्याच्याकडे डुंकून सुद्धा पाहणार नाही, त्याच्याकडून नीट निघून जाईल बरं का. तशा प्रकारे हा लंकेचा राजा रावण म्हणजे राजहंसासारख्या सीता मातोश्रींना सेनाची उपमा दिली बरं का त्या रावणाला, त्याच्याकडे पाहत सुद्धा नाही, त्याच्याबद्दल ऐकत सुद्धा नाही.
सीता नेदी प्रतिवचन शूर्पणखा कोपायमान हिची जीवा कान कापून रक्तपीन नळीचे.
हा, ज्यावेळेस सीता मातोश्रींनी काहीच ऐकलं नाही, लक्ष सुद्धा दिलं नाही याच्याकडे, त्यावेळेस शूर्पणखा खवळली आणि सीतादेवींचं हा त्या ठिकाणी शिर कापा आणि त्या शिरातलं रक्त मी पित आहे, हा मी पिणार आहे, अशा प्रकारचे भेळसरले.
आणा मध्य मरेयासी चे मास करूप हारासी अंगे विभागू विभागू सकळासी खाऊ सीतेसी अवघ्याई.
शूर्पणखा सांगू लागली की अरे आणणारे एखादा चाकू सुरी त्या ठिकाणी कोयताना सीता मातोश्रींना आपण त्या ठिकाणी तोडू आणि त्यांचं मांस जे आहे ते शिजवू आणि सर्वजण वाटे टाकून खाऊ, अशा प्रकारची भित्ती घालते.
सीता मेद मास मेळे मध्यासी येते चांगले खाता आनंद कल्लोळे नाचू निकुंबळे गोंधळी.
हा, अशा प्रकारचं मांस सेवन करू सीतादेवींचं. मेरेक नावाचं जे असणारं मद्य, ते मद्य राक्षसांचं मद्य असतं, ते मद्य सेवन करू आणि लंकेच्या दारामध्ये त्या वेशीमध्ये हा त्या ठिकाणी गोंधळ घालून नाचूया, अशी शूर्पणखा बोलते.
राक्षसी त्या आयुष्या परी भेडसाविती अति दुर्धरी सीता त्यांचे भय न धरी श्रीरामचंद्री निजबोध.
भगवान श्रीरामचंद्र प्रभूंची अनन्य भक्ती आहे, किती त्या ठिकाणी भित्ती दाखवली तरी सीतादेवी मात्र त्या ठिकाणी भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं नामस्मरण चिंतन करू लागलेले आहे.
न करी रुदन नवे दिन श्रीराम सुखे सुख संपन्न राक्षसीचे भयमान तृण समान सीतेशी.
कुठल्याही प्रकारची भीती नाही बरं का. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं नामस्मरण नित्य नेम नामे ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तयाजवळी या न्यायाला अनुसरून भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं त्या ठिकाणी नामस्मरण करतात.
नित्य श्रीराम नाम स्मरता सीता देही विदेहता शंका न मानी देह छेदिता तेची श्लोकार्थ अनुवादे.
कुठल्याही प्रकारची चिंता नाही, कुठल्याही प्रकारची भीती नाही बरं का. त्या ठिकाणी हा देह जावो अथवा राहो आणि पांडुरंगी दृढ व्हावो, चरण न सोडी सर्वथा आन तुझी पंढरीनाथा. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं नामस्मरण करत असताना कुठल्याच प्रकारची भीती नाही त्यांना.
नाव वैदेही सीता सती देह भयाची नाही भ्रांती श्रीराम ध्यान भय निवृत्ती न मानी क्षिती देहाची.
या देहाचं जे आहे ते देह कशासाठी आहे तर भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं भजन करण्यासाठी, भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं नामस्मरण त्या ठिकाणी करण्यासाठी हा जो.